दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गेल्या अनेक दिवसांपासून सर्वच जण वाट पाहत होते ते म्हणजे nashikचा महायुतीचा उमेदवार कोण असेल याची. या प्रश्नाला आता पूर्णविराम मिळाला असून महायुतीकडून हेमंत गोडसे यांचे नाव घोषित करण्यात आलंय. त्यानंतर शिंदे गटाने एकच जल्लोष साजरा केलाय. याच पार्श्वभूमीवर आज दिनांक 2 मे रोजी हेमंत गोडसे व भारती पवार यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. भव्य अशी महारॅली काढत हेमंत गोडसे व भारती पवार यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी शक्ती प्रदर्शन केलंय. nashikच्या बीडी भालेकर मैदानापासून तर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत यावेळी भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ, पालकमंत्री दादा भुसे, गिरीश महाजन यांसह पक्षाचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच nashik आणि दिंडोरीची जागा आम्हीच जिंकणार असा विश्वास यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलाय.
दोन्ही उमेदवार हेमंत गोडसे आणि भारतीताई पवार या प्रचंड मताधिक्याने विजयी होतील. nashikकरांनी हा निर्धार केलेला आहे आणि म्हणून आज आपण पाहिलं की महायुतीचे सर्व पदाधिकारी, महायुतीचे सर्व नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने आज रॅलीमध्ये सहभागी झाले होते, कडक उन्हाळा असताना देखील. आणि यावरून आपण अंदाज लावू शकता की येणाऱ्या या nashik आणि दिंडोरीच्या निवडणुकीमध्ये हेमंत गोडसे आणि भारतीताई पवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असा आम्हाला विश्वास आहे.
Nashik लोकसभा मतदारसंघातून हेमंत गोडसे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी जलज शर्मा यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केला असून दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या वतीने डॉक्टर भारती पवार यांनी निवडणूक निर्णय अधिकारी तथा अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करण्यात आलंय. यावेळी आमदार संजय शिरसाट, राहुल ढिकले, देवयानी फरांदे, सीमा हिरे, सुहास कांदे, माजी मंत्री बबनराव घोलप यांसह भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, RPI व मित्र पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.